जाधव. आज आपण सगळे चार गेली चार दिवस नवनाथ दर्शन आणि इतर देवांचे पण आपण दर्शन घेतले. मोठादेवी तसंच तुळजापूर, पंढरपूर हे सगळे दर्शन आपल्याला आपले संतोषजी मगर यांनी घडवले. त्यांचे सोबती भरतजी यांनी दोघांनी मिळून आपल्याला जे आज आपल्याला नवता नवनाथांचं जे दर्शन घडवलं ते खरंच अद्भुत आणि कधीही न बघितलं किंवा अजूनपर्यंत कधीही न फिरलेलो असे हे देवस्थानं आम्हाला त्यांनी दाखवली. त्याबद्दल त्यांचे आणि भरतजींचे खूप खूप धन्यवाद. त्या आणि पुढे मी प्रत्येकाला सांगतो की आपापले एक एक असं अनुभव कथन करा की तुम्हाला कसं वाटतं या दर्शनाला आल्यावरती आणि तुम्ही परत येऊ याल का किंवा फक्त हे तुम्ही यात्रा म्हणून बघता, त्याचं एक एक दोन दोन शब्दात आपल्याला फक्त थोडक्यात सांगा. राजनजी शेवटी यांच्या
मी बोलतो, मी राजेश बंडागळे, मुंबईवरून आलो आहे. तर आम्ही बरेच म्हणजे जवळजवळ दोन वर्ष झाली आम्ही दोघं, म्हणजे माझा मित्र सुरेंद्र आणि मी प्रयत्न करतोय यायचा. काहीतरी अडचणी आहेत, माझं काम निघतं, त्याचं काम निघतं, असं चाललं. बऱ्याच जणांना विचारलं पण काहींची इच्छा नव्हती. तर आपले मगर साहेब म्हणाले की ज्यांना नशिबात आहे त्यांनाच घडतं, म्हणजे हे तेव्हाच आम्हाला कळलं, कारण बरंच प्रयत्न करतो येत नव्हतं.
मगर साहेब
ते पाच दिवस मजेत, म्हणजे फार अशी यात्रा बघितली नाही, म्हणजे यात्रा आणि सगळे आपण कुटुंब झालो होतो एकत्र फार. आणि आपण बघितलं की आपल्याला ज्या गोष्टी समाधी आपल्या वरती त्यांनी मूळ स्थानात नेलं, ती चावी बंद असतं ते उघडून वगैरे, म्हणजे असं कोण दाखवणार नाही. म्हणजे नवनाथ यात्रा करावी तर यांच्याकडेच. तर अजून कोण करणारे असतील आपल्या माध्यमातून, मी आता शूटिंग करताय तर मगर भाऊंकडेच ही यात्रा करावी, कारण फार सुंदर यात्रा आहे. आम्हाला कळलंच नाही. आता थोडंसं गमतीचं सांगतो, मला थोडंसं बॉम्बे टू गोवाची आठवण झाली. हे दोघं म्हणजे एवढं खेळीमेळीने आपलं चाललंय खरोखरच. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि यांचे आभार आणि नवनाथांचे आभार की आम्हाला इथे आणलं, महाराजांनी आम्हाला आणलं, तेव्हा त्यांचे पण आभार, या मगर भाऊंचे आभार. आणि आता कृतज्ञता सोहळा आपल्याला एक करायचा आहे, तो होईलच.
थांब, दोन दोन शब्द प्रत्येकाला बोलून घे, प्रत्येकाने बोलून घे.
आपण एकेकाने बोलून घ्या ज्यांना बोलायचं त्यांनी.
लाईनीत लाईनीत बोला, दोन दोन शब्द.
थांबा एक मिनिट. हे सर्व एकत्रच होणार. रेडी.
नमस्कार, मी पडघ्याहून आलो आहे. अशोक तेलणे म्हणून माझं नाव आहे. अं, सांगायचं म्हटलं तर अं, अशा या दुर्मिळ भागात म्हणजे नवनाथाची यात्रा घडवणारे हे प्रथमच अं, असा अ, योगी बघितला तर त्यांनी आम्हाला नवनाथ यात्रा घडवली आणि दुर्मिळ भागातून प्रत्येक ठिकाणी
खरे खरे.
दारापर्यंत नेलं.
भगवंताच्या दारापर्यंत पोचवलं आणि आम्हाला यथोचित मनस्पूर्वक असं दर्शन घडवलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
खरोखर धन्यवाद.
आदेश.
ओम नमो आदेश.
अलख निरंजन आदेश.
अलख निरंजन. मी पुरुषोत्तम वानखेडे, ही सौ योगिता वानखेडे, आम्ही दोघेही नागपूरवरून आलेलो आहे. आणि अ, संतोष भाऊ मगर आणि भरत भाऊ मगर, आपला भ भरत भाऊजी यांनी जे यात्रा नवनाथाची जी घडवली आहे ती खरंच अद्भुत आणि अविस्मरणीय आहे. आणि ह्या एवढ्या दुर्मिळ भागामध्ये फार कमी लोक पोहोचत आहे. माझी अशी विनंती आहे की आपण आपल्या प्रत्येक नातेवाईकांना आणि मित्रांना पण ह्या नवनाथाच्या यात्रेबद्दल सांगावे आणि संतोष भाऊची जी हां जास्तीत जास्त हे व्हायला पाहिजे.
जास्तीत जास्त लोकांना
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे म्हणजे मनातून हे केलेलं आहे, ते स्वतःच भक्त आहेत दोघेही जण. मी पहिल्यांदा पाहतो आहे की कुठलेही ट्रॅव्हल्स कंपनी एवढे इन्व्हॉल्व नाही होत, अगदी फॅमिलियर झालेले आहे ते. तर मी त्यांचे खूप मनापूर्वक आभार मानतो आणि नाथांच्या चरणी प्रणाम करतो. आदेश.
अलख निरंजन आदेश.
बोला पुढे.
बोलायचं मला काही?
अ, नमस्कार, मी सौ योगिता वानखडे, नागपूर. अ, हे नवनाथाबद्दल मला तेवढी काही कल्पना नव्हती, पण अ, अचानक यांनी म्हटलं आणि माझ्या दूरदूरपर्यंत लक्षात नव्हतं की आपण ह्या यात्रेला जाईल. पण अ, यांनी अचानक मला म्हटलं की तू चलते का? मी म्हटलं हो. पण इथं आल्यावर आल्यावर मला खूप प्रसन्न वाटत आहे. आणि मेन म्हणजे संतोष भाऊमुळे आणि आमचे सारथी अ, भरत भाऊमुळे ही यात्रा खूप सुखकर झाली आणि खूप व्यवस्थित झाली.
भरत भाऊ. आदेश. अलख आदेश.
आदेश अलख निरंजन.
आदेश.
मी अरुण खोचे, इंदोरहून आलो आहे. नाथांच्याबद्दल तर मी ऐकलं होतं पहिले आणि वाचलेलं आहे, पण ही जी दर- एवढी यात्रा मी केल्या आयुष्यात, पण ही जी यात्रा आहे हे शब्द तर नाही आहे माझ्याकडे. अं, काय म्हणणार, अत्यंत भयंकर आणि प्रचंड शानदार यात्रा, आध्यात्मिक म्हणजे खरोखर शब्द नाही आहे. बस आता मनात जे आहे ते बोलू शक काढू शकत नाही शब्दाने मी. आणि आपले हे मगर साहेब हे तर बहुत ही गजबचे आदमी आहे भैया. काय हां, यांनी जे यात्रा घडवली आहे अशी तर अजूनपर्यंत कोणी ट्रेव्हल्सवाल्याने यात्रा नाही घडवली आहे. अगदी काही सांगू शब्द नसतात काही गोष्टींकरता, बस मनातल्या भावना असतात, ते मला तर व्यक्त नाही करता येते, पण अत्यंत बहुत बढिया, बहुत बढिया, फर्स्ट क्लास. जय नाना.
आदेश.
आदेश अलख निरंजन.
अलख निरंजन. रेडी.
नमस्कार मंडळी.
आदेश.
म्हणजे सध्या असं आहे की मैं तो बहुत ज्यादा प्रसन्न.
आदेश. नमस्कार मंडळी, मी यशवंत पाटील, पडघा. मी या यात्रेला, ही माझी स्वप्नातसुद्धा यात्रा नव्हती, पण माझे भाऊ त्यांनी फार माझ्यावर आग्रह केलं का यशवंत आई यात्रा करू आपण, पण यात्रा एवढी सुंदर झाली तर माझ्या आयुष्यात मी विसरणार नाही. त्यांचेही धन्यवाद.
आदेश.
आदेश.
अलख निरंजन आदेश. रेडी. आदेश.
आदेश.
अलख निरंजन आदेश.
मी वाल्मिक शाहू भोर, मी नाशिकहून आलो. मी गेल्या दोन वर्षापूर्वी खूप आजारी पडलो आणि मी तेव्हा ठरवलं की नवनाथांची यात्रा करायची, पण आज तो योग तुमच्यामुळे तो घडून आला. आम्हाला हेच माहिती नाही की आमच्या नाशिकमध्ये असं तुम्ही आयोजन करता. बस.
आदेश.
आदेश.
वहिनी
बस. आदेश. बोला, रडू नका, सांगा.
इच्छा पूर्ण झाली त्यांची. या या.
घ्या त्यांना घ्या.
हो दे, शांत होऊ दे, हो दे, शांत होऊ दे.
आदेश ताई, दादा शांत बस, काही नाही होत. सर्व एकच आहे आपण.
नाही, आम्ही एकरूप झाल्यामुळे आम्हाला खरंच
एकरूप त्यांना ते भरून आलं ते.
बोला.
मी दुर्गा भोवर. मनातून खूप इच्छा होती, पण झाली आज इच्छा पूर्ण तुमच्यामुळे. बस, काही बोलता येत नाही.
आदेश.
भरत भाऊचे पण खूप आभार.
यापुढे बोला.
आदेश.
अलख निरंजन.
अलख निरंजन. माझं नाव शरद तुकाराम गोसावी, मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे. कदाचित मला असं वाटतं, म्हणजे बरीच पुस्तकं वाचली, माझ्या आजोबा पंजोबांनी पण खूप गोष्टी सांगितल्या, त्याप्रमाणे माझं जे मूळ गाव आहे वंश पूर्वेचे, ते कदाचित इकडचेच असतील, कारण आम्ही नाथपंथी गोसावी आहोत.
आदेश.
आणि नाथपंथी गोसावी अशी आम्ही संस्था रजिस्टर केली आहे आणि शासनाकडून त्याच्या काही सवलती ज्या आहेत
ते विसरतो नाही बोलायचं, थांब.
ते आपण घ्या.
मागासवर्गीय म्हणून भटकी जमात, त्याची आम्ही मिळवली आहे आणि आता संस्था व्यवस्थित चालते.
वा वा.
आणि हे जे यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं ते
येणी कोणी संत.
नाव घ्या, संतोष मगर.
हां
संतोष मगर.
परत एकदा.
मगर आणि ड्रायव्हर साहेब आमचे यांनी न चुकता आणि व्यवस्थित वेळेवर सगळ्या ह्या यात्रा करून आणल्या.
जेवण
आणि तुमच्या बाकीच्या माझे सहकारी आहेत त्यांनी पण मला खूप आनंद दिला.
जेवण कसं होतं?
जेवणाचं सांगा.
जेवण कसं होतं?
जेव जेवण वगैरे खरोखरच सुंदर होतं, म्हणजे कुठेच त्रास झाला नाही. खरं म्हणजे मी तिथे चटणी खूप खाल्ली होती,
ठेचा ठेचा.
याचा ह्यांना वाटलं होतं की मला त्रास होईल, पण तसा काही त्रास झाला नाही आणि नाथांच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं.
महाराजांनी
आणि अशाच यात्रा तुम्ही पुढेही कराल ही माझी सदिच्छा.
मी सांगू शकतो,
आदेश.
आदेश.
आम्ही एवढे दिवस लोकांना वाटत, म्हणजे सगळ्यांना वाटत होतं आपण आम्ही यांची मस्करी होतो, पण खरोखर असा अवलिया माणूस मिळणार नाही. कारण यांच्यामुळे, कारण मी नवीन आलो, यांनी नावं टाकली त्याच्यात की आम्ही तिघं बरोबर आहेत, पण गोसावी कोण आहेत? अरे त्यांचं वय असं, मी त्यांचं हे डीपी बघितलं, अरे वयस्कर दिसतात, हे आपल्याबरोबर कसे आता ऍडजस्ट होणार, हे थोडंसं हे असतं. ते आमच्यापेक्षा जबरदस्त, म्हणजे हे हे अठ्ठावीस वर्षाचे आहेत, आम्ही अठ्याहत्तर वर्षाचे असं वाटत होतो. एवढे चांगले आणि खरोखर आहेत. यांच्यामुळे आमचा तर पूर्ण मजा म्हणजे एवढं आम्ही मजा केली.
एन्जॉय झाला दिवस.
कस- कसा दिवस निघून जायचा कळत नव्हतं.
हा अवलिया माणूस आहे आणि खरोखर यांचे आभार पाठवा. माफ करा काय आमच्याकडनं यांना बोललं गेलं असेल आणि इतर कोणालाही तर आम्हाला क्षमा असावी. मी यांच्या
हा हा
मी अरुण खोचे. मी एकदा आणखीन बोलायची इच्छा आहे की जे भाऊ संतोष मगर आणि आमचे भरत भाऊजी यांची जी राहायची, खायची, जेवायची जी सोय आहे ती अप्रतिम आहे. जेवण तर इतकं फर्स्ट क्लास झालं की मी एक वेळ जेवण संध्याकाळी म्हणायचं की आता मी जेवायचं नाही म्हणत, बोल पैसे द्या असं म्हणतात. पण आता मी एक वेळेसच खूप पोटभर जेवून घेतो, गळा भरंत जेवण. आता काय करणार, पण खूप उत्तम सोय राहायची, जेवायची, फिरायची आणि बाकी तर बेस्टच बेस्ट आहे. त्याच्यामध्ये असं काही खराब काहीच नाही आहे, काहीच खराब नाही. जय नाना.
चालू.
अलख निरंजन आदेश.
आदेश.
मागच्या वर्षीपासून माझी इच्छा होती की ही यात्रा करावी आणि मागच्या वर्षी काही कारण तांत्रिक कारणामुळे योग आला नाही, तर यावर्षी अगदी जुळून आला आणि यात्रा खूप छान झाली. सर्व सोय व्यवस्थित होती. संतोष मगर स्वतः काळजी घेतात प्रत्येकाची, त्यामुळे काही सगळे व्यवस्थित पार पडलं. मला पण खूप बरं वाटलं की नवनाथांचं दर्शन जे आपल्या आसपास आहे त्यांचं निदान दर्शन तरी झालं आयुष्यात एकदा तरी. खूप धन्य पावलो, भरून पावलो.
आदेश.
त्यांनी अशाच यात्रा घडवत राहावं आणि बऱ्याच नाथभक्तांना ही संधी प्राप्त करून द्यावी ही त्यांना विनंती आहे.
आदेश.
तुम्ही बोला.
तुम्ही सांगा.
हे भरत भाऊ.
चालेल. आदेश आदेश. नमस्कार सगळ्यांना. मी नमिता दैठणकर. माझी पण अशी इच्छा होती की यात्रा करावी म्हणून माझी एक मैत्रीण आहे स्मिता वैद्य प्रिन्सिपॉल, तिने आणि आराध्य काका म्हणून त्यांनी ही यात्रा केलेली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की तू जा एकदा, आणि ते भरत भाऊ आणि ते मगर भाऊ आहेत ना, ते एवढी काळजी घेतात की तुला म्हणजे काही असं वाटणारच नाही की तू या यात्रेला आली. आणि मिस्टर माझे हे दर सोम म्हणजे श्रावण महिन्यात ते नियमाने हे पोथी नाथांचं भक्ती पारायण करतात.
नाथांचं पारायण
आणि त्यामुळं आम्हाला अशी खूप इच्छा मनापासून होती की जावं एकदा, करावं आपण. आणि आमचा योग आला. मागच्या वर्षी नव्हता आला आणि मागच्या वर्षी आला असता तरी परमेश्वराची अशी इच्छा होती की मी त्यात इन्व्हॉल्व्ह होऊ शकत नव्हते. मी नागपूरला होते, हे इकडे होते. त्यामुळं यावर्षी एकदम चांगला योग आला. आम्हाला दोघांना नाथांनी बोलून घेतलं आणि त्यामुळे सगळ्यांचे, भरत भाऊचे, मगर भाऊचे सगळ्यांचे आभार. तसेच सगळे आपल्या सहकुटुंब असलेल्या सगळ्या आपल्या एकत्र कुटुंबाचे पण मी खूप आभार मानते, कारण आम्ही खूप वयस्कर आहे तरी पण आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं, हाताला धरून नेलं. त्यामुळे सगळ्यांचे आभार. जय आदेश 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 आदेश.
आदेश आदेश आदेश.
आदेश, नमो आदेश.
अलख निरंजन आदेश.
फार वर्षाची माझ्या मिस्टरांची, पतिदेवांची इच्छा होती की नवनाथ करायचे. दोन वर्ष आम्ही हे सतत भारताचा नकाशा घेऊन बघत होते, कुठे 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 कुठे. पण आज हा योग तुमच्या भरत भाऊ, भरत नाही, संतोष भाऊमुळे हा योग जुळून आला.
संतोष भाऊ.
ही परमेश्वराची नाथांची फार इच्छा फार होती, ती पूर्ण झाली. खरंच सांगते मनापासून अगदी. आणि तुमचं जे सहकार्य लाभलं होतं, संतोष भाऊ, भरत भाऊ आमचे आज गाडी चालवायची म्हणजे काय साधं काम नाही आहे. डोळ्यात तेल घालून एवढ्या प्रवाशांचं त्यांचं रक्षण करायचं. त्यामुळे त्यांनी जी ही सेवा केली आमची, त्याबद्दल मी त्यांनाही नमस्कार करते आणि आमच्या संतोष भाऊंनाही नमस्कार. मी आजारी पडले, खरंच सगळ्यांनी माझी किती काळजी घेतली की जसं माहेरी यावं ना तशी आई कशी म्हणते खा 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 खा, तसं सगळ्यांनी माझी काळजी घेतली खा. आणि कसं माहेरी आल्यासारखं वाटलं मला इथे येऊन पण. आणि सगळ्यांना मला तर बोलताही येत नाही. सगळ्यांना माझा नमस्कार. आणि माझ्याकडून काय चूकभूल झाली असेल तर सगळ्यांना माझी चूकभूल माफ करावी. नमस्कार.
आदेश आदेश.
ते.
थांबा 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 थांबा, हे भाऊ बोलतायत ना, थांबा.
आदेश. माझं नाव हरिश्चंद्र महादेव साकर्ले. मी पाली रायगड इथून आलेलो आहे. बल्लाळेश्वर अष्टविनायक क्षेत्रातील त्या गावचा मी आहे. मी बरेच मी नवनाथांची पोथी वाचत होतो पूर्वी, बरेच वर्ष तशी वाचली, पण आता एक दोन तीन वर दोन तीन वर्ष जरा वाचली नाही. पण माझी इच्छा होती नवनाथांचं दर्शन करायचं, सर्व नाथांना मी दर जाऊन यावं, सगळ्या नाथांचं त्या समोर डोकं टेकवावं, अशी बरेच दिवसाची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न करत होतो. संतोष भाऊंचं मला न फेसबुकवर नंबर मिळाला, त्याप्रमाणे मी त्यांना कॉन्टॅक्ट केला होता जवळजवळ अडीच तीन वर्षापूर्वी. त्यांनी मला सांगितलं, तुमचे पंधरा जण तुम्ही येत असाल तर मी तुमच्या गावात गाडी पाठवतो. मी खूप प्रयत्न केला की चला ना दर्शनाला जाऊ, दर्शनाला जाऊ, दर्शनाला जाऊ, जे नाथांना मानतात अशा लोकांना. पण ते प्रत्येकाची कोणाची कोणाची अडचण असायची, त्यामुळे ते नाही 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 सांगत होते. पण ह्या वेळेला आम्ही ठरवलं की संतोष भाऊंबरोबर जायचं आणि यात्रा करायची. मागे पण कॉन्टॅक्ट केला होता मी, पण अडचणीमुळे मला येऊ शकलं नाही. आता यावेळेला मी मी स्वतःहून त्यांना संपर्क केला आणि ही तारीख त्यांनी सांगितली आणि त्याप्रमाणे त्यांनी मला फे माझ्या वा व्हॉट्सअपवर पण पाठवून दिलं त्या कार्यक्रमाची रूपरेषा, आणि आम्ही ठरवलं जायचं. आणि कारण आमचं वा वाराणसी आणि अयोध्येचं बुकिंग जवळ चार महिन्यापूर्वी झालेलं आहे. कारण काय, आमचं पंधरा तारखेला आमचं जाण्याचं ठरलं. पूर्वी आमचं फक्त अयोध्येचंच ठरलेलं होतं, पण आता जी हे आहे
कुंभमेळा.
कुंभमेळा
कुंभमेळाचा जो योग आलेला आहे त्यामुळे वारा वाराणसी आणि प्रयाग त्यामध्ये वाढवलं गेलं आणि चार महिन्यापूर्वी बुक झालेलं आहे. त्यामुळे आता आम्ही फेब्रुवारीमध्ये पंधरा फेब्रुवारीला जाणार आणि हां पंधरा फेब्रुवारीला जाणार आणि पुन्हा ताबडतोब हे होती तारीख, कसं काय ॲडजस्ट करायचं?
ते जाऊ दे आता दुसरं सांग.
ठीक आहे जाऊ आता, पुन्हा पुन्हा योग येईल नाही येईल तर आपण नाथांना आपण नमस्कार करून येऊया या दृष्टीने मी आलो. आणि आमची सोय संतोष भाऊ आणि भरतभाऊंनी इतकी चांगली केली की खरोखर. आणि हा जो मी फेसबुकवर किंवा म्हणजे नकाशे असे ह्याच्यावर नेटवर पाहत होतो, गाव पोथीतून मी ती सगळी गावं आहेत त्या गावांची मी सगळी लिस्ट तयार केली होती सगळं, आणि कुठं कसं जायचं तेही मी काढलेलं होतं. परंतु मला व्यवस्थित असं रूट मिळत नव्हता, कारण कुठल्या बसने जायचं कसं जायचं ते काय कळत नव्हतं. आणि मी तर हिला असं म्हणत होतो की मी एकटा जातो, सगळं नाथांचं दर्शन करून येतो, कुठे रा मिळेल तिथं राहीन, मिळेल ते खाईन आणि नाथांचं दर्शन मी करून येतो, तू येऊ नकोस. परंतु हिचाही योग होता आणि हे व्यवस्थित पार पडलं आणि खरोखर एक समाधान मिळालं नाथांचं दर्शन. पुन्हा माझी इच्छा होते की आपण पुन्हा यावं. आणि मी मगाशी पण बोललो की सगळे ह्याच ग्रुपचे जर येणार असतील तर बरं होईल आणि आपण बघूया, येऊया सर्वांनी ह्याच ग्रुपने, असे असे स ग्रुप अशी मी माझी प्रार्थना आहे सगळ्यांना. आदेश अलख निरंजन.
आदेश अलख निरंजन आदेश.
आता ताई म्हणाल्या की मी आजारी होते, सगळ्यांनी माझी काळजी घेतली. खरं तर भरतभाऊंनी त्यांना ते मंदिर पाणी दिलं होतं, आमची जाणणी पण केली होती.
हो ते पण ते राहिलं विसर.
ॲक्च्युली
हो
संत
भरतभाऊंकडे ती गादी
संतोष भाऊ
संत
आहे, संतोष भाऊ सॉरी संतोष भाऊंकडे ती गादी आहे, त्यांनी सगळी काळजी घेतली यांना रात्री, म्हणजे महत्वाचं ते आहे.
हा तेच सांगते ना
आणि ते त्यांच्याकडनं कळलं की ते कौल लावल्याशिवाय ही टूर काढतच नाही, म्हणजे नवनाथांचे आदेश आहेत.
कळलं घेत नाही.
तिकडनं आदेश.
त्यामुळे किती आजारी पडला तरी तुम्ही ठणठणीत उभे राहणार आणि दर्शन घेणार, आणि तसं झालेलं आहे, प्रत्यक्ष आपण बघतोय.
बघितला तुम्ही, अनुभव बघितला
त्यामुळे आपले आभार.
आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
आदेश.
आदेश.
आज एक
सुख.
माझं नाव महेश कुडतरकर, मा सौ मनस्वी कुडतरकर.
आदेश.
मागच्या वर्षी आम्ही एकदा मढीचा एकदा प्रवास केला होता. त्याच वेळी आम्ही ठरवलं होतं की पूर्ण नवनाथ दर्शन करायचं आहे. आणि आम्ही बरेच इंटरनेटवर बघायचो, ही बघायची की कुठे कुठे आहे त्यांची समाधी, कुठे आहेत, कुठे त्यांची देवळं आहेत किंवा काय आहे. पण कुठे कसं जायचं, काय करायचं, कोणालाच काय माहिती नाही. मग काय माहिती असं अचानक आणि हिला कुठून तरी संतोष नागरांचा मगर यांचं फेसबुकवर ते का ब्रोशर मिळालं आणि मग ठरलं की यांच्याबरोबर जा आपण प्रवास करूया म्हणून, आणि आपण नवनाथांचे द नऊ ठिकाणाचं दर्शन, समाधी दर्शन घ्यायचं असं ठरलं.
फेसबुकवर फेसबुकवरती ब्लॉक ब्लॉक मिळाला.
आणि पण त्याच्यामध्ये पण बरेच व्यक्ती आले, मध्ये दोन वेळा कॅन्सलही झाले आमचे. तर आम्हाला असं वाटायचं की काय आता होणार आहे की नाही दर्शन, हे म्हणजे एवढी इच्छा असून सुद्धा. आणि नंतर आज शेवटचा दिवस आहे, आज माझ्या लक्षात आलं की की का असे योग आले, दोन का कॅन्सल झाले. सोमवारच्या दिवशीच सिद्धेश्वराचं दर्शन म्हणजे महा महादेवांचं दर्शन हे हे देवाला घडवून आणायचं होतं. परत ज्योतिर्लिंगाचं दर्शन त्याच वेळी झालं. तर म्हणजे एवढं म्हणजे एवढं म्हणजे की कोणाला असं नशिबात असेल त्यालाच मिळतं, असं कोणालाही मिळत नाही ज्याच्या नशिबात सोमवारच्या दिवशी.
परळे वैजनाथचं पण सोमवार झालं.
आणि मी कधी विचार पण नव्हता केला की महाज्योतिर्लिंग वगैरे याच्यापर्यंत आपण पोचू, एवढा कधीच विचार केला नव्हता. आज गुरुवारचं रेवण सिद्धनाथचं शेवटचं दर्शन आणि त्याच दिवशी सजवतात, म्हणजे इतका योग घडवून आणण्याची नाथांमध्ये ताकद आहे.
मार्जन
आणि म्हणजे हम्म आणि आणि खास करून यांच्या माध्यमातून ते घडून आलं.
यांच्या माध्यमातून
आणि हे खरंच हे नाथपंथातलेच आहेत म्हणून, नाहीतर हे शक्यच नाही, ही टूर करणं कोणालाही शक्य नाही. ही म्हणजे ज्यांना जे नाथांच्या जवळचे आहेत आणि ज्या नाथांच्या तीव्र इच्छेने होणार तेच तरच घडणार, नाही ती घडणं शक्यच नाही त्यांच्यातून. बस मी एवढंच बोलू.
आदेश.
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 बोल.
आदेश.
बोल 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 बोलायला रडायला आली खूप येते हिला.
बोला.
नाही, तेवढं भाऊक होतं माणूस.
हम्म, भावुक तर होणार.
दर्शन झालं आपण एवढं राहिलेलं.
बोला.
नाथ परंपरेमध्ये गुरु शिष्याची परंपरा आहे नाथपंथामध्ये, आणि नाथांना मला गुरु शिष्याची भेट करून द्यायची होती, मला गुरु द्यायचा होता. तर संतोष भाऊंच्या रूपाने मला त्यांनी गुरु गुरु भेटवून दिलाय. बस, मला अजून काहीच नाही बोलायचं.
आदेश.
आदेश.
राधे राधे ताई. आदेश.
आदेश. सर्वांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं. खरंच नाथ पंथामधील असलेले श्री संतोषजी मगर संतोषजी मगर यांनी ही अशी अप्रतिम संपूर्ण नाथ नवनाथांची समाधीचे दर्शन घडवून दिलं आम्हाला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खरंच खूप खूप आभारी आहोत. आणि सर्वांच्या वतीने जे ज्याने ज्याने जे काही अनुभव सांगितले तसाही माझाही तसाच अनुभव होता की दोन वर्षापासून आम्ही मागे लागलो होतो, काहीच सापडत नव्हतं. आम्ही दोघंही चेक करत होतो. दोन तीन मला ब्लॉक भेटले, त्यातल्या या ब्लॉकमध्ये मला त्यांचं फक्त संभाषण आवडलं. मला पण असं थोडंफार असं जाणतं किंवा असं थोडंसं हे जाणवतं, त्याच्यामधून मला ते चांगलं वाटलं म्हणून मी लगेच त्याला बोललो, बंडाला बोललो चल आपण करून टाकू, आणि लगेच केलो. मागच्या नोव्हेंबरला येणार होतो, पण आम्ही परिक्रमेला आमच्या तारीख असल्यामुळे आम्हाला ते जमलं नाही, त्यामुळे आता ही योग घडून आला. आणि खरंच धन्यवाद संतोषजींचे आणि भरतजींचे की आम्हाला ही यात्रा घडवून आणली. आणि अशीच भविष्यात असे अनेक आपले अनुयायी आहेत, असे अभि अनेक भाविक आहेत, ते मीही पाठवेन. अशी सगळ्यांना तुम्ही अशी यात्रा घडवा, त्यांची सेवा करा, तुम्हालाही खूप खूप नाथपंथ भरपूर देतील असे हे स- करतो. आणि अ, आमच्या- आमच्या पूर्ण सम- सर्वांतर्फे आम्ही एक छोटीशी भेट श्री अ, संतोषजी
एक कृतज्ञता सोहळा आपण आता एक साजरा करूया. यांना ऑर्डर करतो की या तुम्ही
गुरुदर्शन दिल्याबद्दल त्यांना एक छोटीशी भेट आम्ही देऊ इच्छितो.
पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही संतोष भाऊंचे याचा कृतज्ञ व्यक्त करतोय, कारण हे घडणं अ, अशक्य होतं, अशक्यप्राय होतं, पण त्यांनी शक्य केलंय. नाथांच्या कृपेने शक्य झालंय. आम्हाला आम्हाला खूप चांगलं दर्शन मिळालं, त्यामुळे आमचं जे कृतज्ञता हे करतो. तर संतोष भाऊंना आपले अ, गोसावी अ, म्हणजे सगळ्यात सिनियर सिनियर आहेत ते, अ, वरिष्ठ आहेत, त्यांच्यातर्फे शाल अर्पण करतोय, अ, श्रीफळ, पंचा आणि श्रीफळ अर्पण करतो त्यांना. या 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 गोष्टी ओपन खांद्यावर घाला, खांद्यावर.
नाही चालतं असं असं या आपण असं.
हा नाव यांचं संतोष आहे, त्यामुळे आम्ही हे काय दिलं प्रेम आमचं ते त्यांनी संतोष पूर्वक स्वीकारावं.
त्यांना द्या, बाबांना द्या. द्या द्या या इथे पुढे.
नाही, तू नारळ तुम्ही द्या.
नारळ चालेल, दोघांनी मिळून द्या.
नाही, चालेल चालेल. नाही, चालेल, त्यांना- त्यांना- त्यांना.
त्यांना समोर दे.
हा, असे या, समोर या.
आदेश.
आदेश.
त्यांचा नारळ आणि अ, श्रीफळ आणि अ, छोटीशी आमची भेट म्हणून आम्ही त्यांना सत्कार पूर्ण फुलाची पाकळी.
पूर्ण फुलाची पाकळी.
तर अशीच त्यांनी अशी कार्य करत राहावे.
यापुढे आता आमचे भरत भाऊ, भरत भाऊ
तसेच आमचे सारथी
यांचा आम्ही अ, स्वागत करतो, कारण ते खरोखर आमचं सगळं यांच्या हातात होतं प्रवास करणं. आणि सुंदर प्रकारे आणि मदत करून आमचे फॅमिली मेंबर आहेत ते, हं?
देवासारखं आम्हाला
म्हणजे मालकच आहेत ते ट्रॅव्हल्स कंपनीचे आणि आमचे फॅमिली मेंबर आहेत, तर त्यांचा सत्कार यांच्या हस्ते.
बहुत बढिया माणूस, बहुत बढिया.
माझा सांभाळ केला आमचा तुम्ही.
पूर्ण फुलाची बागे आम्ही देत आहोत.
अविरात्र आमची सेवा केली.
अहोरात्र रात्री त्रास नाही सांगितलं नाही.
खायचं का आणखी
रात्री त्रास नाही सांगितलं नाही. अहोरात्र.
वेळ का का बघितला नाही.
धन्यवाद सर्वांचे. इथेच आपण आपण इथे स- समारोप
शूटिंग बंद कर, शूटिंग बंद कर.
इथेच आपण हे सं- थांबवतो. धन्यवाद.
नाही, बंद करू, बंद करू.
आदेश.
फार बरं वाटलं.